राजकारण आणि समाजकारण या विषयावर आज डोंबिवलीमध्ये सावित्रीबाई फुले येथे मोरया प्रकाशन यांच्या माध्यमातून आमदार व सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या जीवनावर आधारित पुस्तकाचा प्रकाशन सोहळा होता. ज्येष्ठ पत्रकार वक्ते भाऊ तोरसेकर हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. विविध क्षेत्रातील मान्यवरांनी रवींद्र चव्हाण यांचा गुणगौरवपर लेख असलेले हे पुस्तक आज प्रकाशित करण्यात आले. त्याचप्रमाणे दहीहंडी पथकाने पंचावन्न हजार रुपये देणगी गणेश मंदिर संस्थानला दिली. हा क्षण पाहून भाऊ तोरसेकर यांनी प्रतिक्रिया दिली. त्यांनी सांगितले, रवींद्र चव्हाण यांना मंत्रिपदाची कोणत्याही प्रकारची घमेंड नाही. ते एक साधे नेते आहेत आणि त्यामुळेच त्यांच्या गावात सत्कार होतो, हे अभिमानास्पद आहे.
कौतुक असं वाटलं की त्या समारंभाचा शेवट झाला तेव्हा एका काय दहीहंडी वगैरे काय गोविंदा पथक त्या लोकांनी कोणाला तरी पंचावन्न हजार रुपये देणगी दिली. माझ्या दृष्टीने एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आज सगळीकडे मागितलं जात असताना देणारे कोणतरी समोर आले. रवींद्र चव्हाण यांनी देणारे लोक तयार केले असतील तर माझ्या मते त्यांनी मोठं काम केलं, नाहीतर राजकीय नेते हे फक्त हात पसरून मागायला शिकवतात. कोणीतरी एकजण असा नेता दिसला की ज्याने देणे द्यायचं शिकवलं कोणाला, हे माझ्या दृष्टीने रवींद्र चव्हाणनी डोंबिवलीत केलेलं मोठं काम आहे. तर ठीक आहे, अशी पुस्तकं सगळीकडे निघतात, सगळ्यांची निघतात, पण त्या गावात कौतुक करणारे चार लोकं असतील. आणि मला रवींद्र चव्हाणचं कौतुक एवढ्यासाठी वाटतं की मंत्रिपदापर्यंत जाऊन कार्यकर्ता राहिला, नाही तर मंत्रिपदाची मिजास आपण बघतो नॉर्मली, तेवढी दिसली नाही. ज्या पद्धतीत त्यांची कार्यकर्त्यांशी संपर्क आणि वागण्याची पद्धत आहे ती कौतुकास्पद आहे. प्रत्येक नेत्याने जरा त्याकडे बघावं आणि तसं वागायचा प्रयत्न करावा. नाही, आहेच तो, मी पहिल्यापासून बघितलं आहे रवींद्रला. असे जो माणूस कार्यकर्ता राहतो सत्ता आल्यानंतर आणि गेल्यानंतर, अशी फार थोडी माणसं मी आयुष्यात पत्रकार म्हणून पंचावन्न वर्षात बघितली की जी मी आत्ता त्याच्या आधी जगन्नाथ पाटलांचा पण उल्लेख केला की एक माजी प्रतिस्पर्धी पक्षातला असूनही जेव्हा दुसऱ्यासाठी जागा करून देतो याला फार महत्त्वाचं असतं. आणि त्यांनी जी भावना व्यक्त केली बोलताना की माझ्यामुळे कदाचित अनेकांवर अन्याय झाला असेल, ही जाणीव असलेले नेते आज आपल्याला कमी दिसतात. प्रत्येकजण खुर्चीसाठी भांडत असताना आपल्यामुळे दुसऱ्याची खुर्ची गेली असेल का याचीसुद्धा चिंता करणारा एखादा मंत्री आमदार दुर्मिळ असतो. नाही, मी माझ्या भाषणात सगळं हे बोललेलो आहे, नवीन काय सांगणार आहे. मला राजकारण गलिच्छ होत चाललं आहे असं वाटतं. म्हणजे प्रत्येक गोष्टीत तुम्ही राजकारण बघणार असाल. मला एक सांगा की बदलापूरच्या घटनेनंतर मला पडलेला एक प्रश्न असा आहे की हे सगळे बोलणारे हे त्यावेळेला कुठे असतात ज्यावेळेला एक कोणतरी मा काय तो पाना घेऊन त्या मुलीला मारत असतो, तो मोबाईलने रेकॉर्डिंग करतात, हस्तक्षेप करतात का? सगळं सरकारने करावं, पोलिसांनी करावं, तिथे मी असताना मी काय करीन याचा विचार आपण करत नाही. आपण इतके परावलंबी झालो, आपण स्वतंत्र नाही आहोत. आपल्याला असं वाटतं की आपल्याला जेवू सरकारने घालावं, आपल्याला सरकारने सगळं करून द्यावं, आपण काय करावं हे आपल्याला कळत नाही. ही सत्तर वर्षातली अधोगती असं म्हणा. पोलिसांनी केलं पाहिजे. आता पोलीस पदोपदी असेल का, तुम्ही आहात तिथे, तुम्ही हस्तक्षेप करा, तेवढा केला तरी त्या म्हणजे तो मला सांगा, तो पाण्याने मारत होता, तुम्ही बघितलं असेल. अशा वेळेला एक माणूस त्याच्यात हस्तक्षेप करायला जातो, आसपास बघणाऱ्यांनी धोंडे मारले असते तरी ती मुलगी वाचली असती. ती आम्ही वाचवली नाही, आम्ही गृहमंत्र्याचे राजीनामे मागत बसतो. इथे मला वाटतं आपण अतिशय बेजबाबदार नागरिक होत गेलो आहे. ह्या अधोगतीपासून कसं थांबायचं याचा सगळ्यांनी विचार करावा, इन्क्लुडिंग पत्रकार.
Bureau report, Indian T V news.